Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी तालुक्यात वृद्ध शेतकऱ्यास बेदम मारहाण करण्यात आली आहे. आटपाडी तालुक्यातील बाळेवाडी गावात मारहाणीचा हा गंभीर प्रकार समोर आलाय. मारहाणीत जखमी झालेल्या अंकुश हरिबा यमकर यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली आहे. या मारहाण प्रकरणी आटपाडी पोलिसात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. आटपाडी तालुक्यातील बाळेवाडी या गावात शेतातील रस्त्याच्या वादातून 6 जणांनी वृद्ध शेतकऱ्याला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी अंकुश हरिबा यमकर, वय 65 वर्षे, राहणार बाळेवाडी यांच्या शेत जमिनीतून एक रस्ता गेलेला आहे. हा रस्ता असताना देखील काही लोकांनी आणखीन एक दुसरा रस्ता पाडला होता. त्यामुळे शेतकरी अंकुश यमकर यांनी माझ्या शेतात एक रस्ता असताना तुम्ही दुसरा रस्ता का पाडताय अशी विचारणा केली. यावेळी आरोपी लक्ष्मण नाना यमकर यांच्यासह 6 जणांनी तुला आता जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत फिर्यादी अंकुश यमकर यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या मारहाण प्रकरणी लक्ष्मण नाना यमकर, हनुमंत कृष्णा यमकर, हिराप्पा कृष्णा यमकर, बिरा कृष्णा यमकर, रामचंद्र हरिबा यमकर आणि दुर्योधन रामचंद्र यमकर सर्वजण राहणार बाळेवाडी यांच्या विरोधात आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.